श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. मामा, वाट चुकलोय, थोडी वाट दाखवाना. वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काठ दाखवाना. मामा, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवाना. तहान खूप लागली, थोडं नाम घेण्याची शक्ती द्याना. सुंदर क्षणातील मोकळं आकाश दाखवाना. अहो मामा, रण खूप मोठा आहे, त्याला पराभूत करण्याची शक्ती द्याना. अहो मामा, मी तुम्हाला मागत राहीन, तुम्ही मला देत राहाल, परंतु आज तुम्ही मला एक शेवटचं वचन द्याना. कधीही काढणार नाही या बालकाच्या डोक्यावरचा हात, कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, असं आज तुम्ही मला शेवटचं वचन द्याना. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रेमळ आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, बाळूमामा आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत हे तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मामा म्हणतात, काय रे, काय पाहत आहेस माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून मी तुझ्या कर्मावर नजर स्थिरावून आहे, हे लक्षात असू दे तुझ्या. अरे बाळा, माझ्याकडे आशेने तू जरूर पहा, परंतु मला फोटोत चित्रात पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्मात पहा. वर्तमानात असताना माझ्या नामात जरूर राहा, माझे नामस्मरण करत राहा. अरे बाळा, स्वतः रोप लाव, त्याला वाढव, त्याला पाणी घाल. कोणाच्या आशेवर बसू नकोस, कारण त्या रोपाच्या फळावर तुझाच अधिकार असेल. मामा म्हणतात, जो चांगले कर्म करतो तो आयुष्यात कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येत असतात, परंतु त्या अडचणी सुटणाऱ्या असतात. परंतु जो व्यक्ती दुसऱ्यांना अडचणीत आणतो ना, त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडचणी कधीच संपत नाहीत. फक्त तुम्ही मामांवर निसंकोचपणे विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखं होईल. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोकं ठेवायला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत ना मार्गदर्शनाला. जरा का थोडंही भरकटणार, लगेच माऊली डोळे वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का मग काळाची तरी हिंमत जवळ यायला. हे ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या मामांना, अनंत जन्माचे पुण्य आलय फळाला, अनंत जन्माचे पुण्य आलय फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा मामांचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. मग काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. मित्रांनो, मामांच्या चरणांना स्पर्श करा आणि मामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्यांच्या नामस्मरणात राहा. कुठलंही काम करत असताना मामांच्या साक्षीने करा, तुम्हाला त्या कामामध्ये नक्कीच सफलता मिळेल. मित्रांनो, आपण कुणाला तरी सांगत असताना कितीतरी सहजपणे बोलून जातो की आम्ही मामांचे भक्त आहोत. मित्रांनो, मामांचे भक्त होणे ही साधी सोपी गोष्ट नाही, पदवी नाही किंवा हुद्दा नाही, तर तो मिळालेला आपल्याला एक पुण्याचा जन्म आहे किंवा पुनर्जन्म सुद्धा म्हणायला हरकत नाही. आपण भाग्यवान आहोत, पुण्यवान आहोत, म्हणून मामांनी त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी आयुष्यात तुम्हाला कधीच मिळणार नाही, म्हणून या संधीचं सोनं करण्याऐवजी परीस करा. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला खूपच संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला समजा की तुम्ही खूप नशीबवान आहात. तर तुम्ही म्हणाल की आता असं का? तर मित्रांनो, संघर्ष करणे हे कोणाच्याही वाट्याला देव देत नाही. ज्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची शक्ती आहे, ज्यांना देवाने संघर्ष करण्याइतकी शक्ती दिली आहे, त्याच व्यक्तीच्या वाट्याला आयुष्यामध्ये संघर्ष येतात आणि तुमच्यामध्ये ती संघर्ष करण्याची क्षमता आहे, म्हणजेच मामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. मामा नेहमी आपल्याला सांगतात, जेवढा संघर्ष मोठा होईल तितकाच विजयसुद्धा शानदार होईल. म्हणून तुमच्या आयुष्यातली ही शेवटची संधी आहे, म्हणून होता होईल तेवढा मोठा संघर्ष करा आणि त्याचा विजयसुद्धा तितकाच शानदार करून तुमच्या जीवनाचे सार्थक करून घ्या. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. एका व्यक्तीने एका कुत्र्याला दगड मारला, तेव्हा तो कुत्रा ओरडत ओरडत निघून गेला. पण त्याच व्यक्तीने तोच दगड मधमाशीच्या पोळीला मारला, तेव्हा सगळ्या मधमाशा मिळून त्या व्यक्तीवर हल्ला केला. तेव्हा त्या व्यक्तीला पळताभुई थोडी झाली. तर लक्षात घ्या, व्यक्ती तोच होता, दगड सुद्धा तोच होता, फक्त पहिला दगड कुत्र्याला मारला आणि तोच दगड मधमाशीला मारला. तर जीवनात एकच सत्य आहे, एकटेपणा आणि संघटितपणा. मधमाशा या संघटित होत्या, म्हणून त्या सर्वांनी मिळून या व्यक्तीवर हल्ला केला आणि कुत्रा तो एकटा होता म्हणून तो ओरडत ओरडत पळून गेला. म्हणून जीवनात एकटे राहण्यापेक्षा संघटित होऊन राहा, अपयश तुम्हाला कधीच येणार नाही. मित्रांनो, एका जंगलामध्ये एक व्यक्ती राहत होता. तो व्यक्ती एक झाड तोडत होता.
झाड तोडता तोडता तो खूप दमला होता, म्हणून त्या व्यक्तीने विश्रांती करण्यासाठी त्याच झाडाखाली झोपला. त्या झाडाला माहीत होतं की माझं मरण जवळ आले. त्याचं मरण जवळ येऊन सुद्धा त्या झाडाने त्याचा प्रामाणिकपणा, त्याचं कार्य हे सोडलं नाही. ते झाड त्या लाकूड तोडणाऱ्याला हळुवारपणे म्हणाले, तू काय करायचं आणि काय नाही हे मी तुला सांगणार नाही, परंतु माझे जे कर्तव्य आहे, माझे जे काम आहे ते मी शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, निसर्ग किती प्रामाणिक आहे. म्हणून मला तरी वाटतं, आयुष्यात जर मैत्रीच करावीशी वाटली तर निसर्गाशी करा. निसर्गसुद्धा आपल्याशी खूप छान घट्ट अशी मैत्री करतो, आपल्याशी बोलतो, त्याची भाषा आपल्याला शिकवतो, त्याच्या संगतीमध्ये आपल्याला सुरक्षित ठेवतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये निसर्गा इतकं प्रामाणिक कोणीच नाही आणि निसर्ग म्हणजे दुसरं तिसरं कोणीच नाही, तर निसर्ग म्हणजे साक्षात परमेश्वराचे स्वरूप आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनात कितीही मोठे डोंगरा एवढे संकट येऊ दे, तू डगमगू नकोस, कारण तुला तारणारी शक्ती आभाळा एवढी विशाल आहे. हे कधी विसरू नकोस. जीवनात असंच पुढे जात जा, संकट दूर होईल. हाच तुला माझा आशीर्वाद. भक्तांनो, तुमचे संकट दूर होण्यासाठी माझ्यासोबत डोळे बंद करून अशा प्रकारे प्रार्थना करा की, हे मेंढी माऊली, तुला सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम, त्रिवार वंदन. या पृथ्वीवरील रंगमंचावर तुला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे निभावून घे. माझ्या शरीरात जे जे आवश्यक आहे, जे जे योग्य आहे ते गुण आहेत, कौशल्य आहे, ते फक्त तू विकसित कर. आजपर्यंत तू मला जे दिले आहेस ते तुझेच आहे, मी फक्त निमित्त आहे. इतरांपेक्षाही तू मला भरपूर काही दिले आहेस. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने, सुख समाधानाने आणि आनंदाने, ऐश्वर्याने आणि तुझ्या नामस्मरणाने जगण्याची ताकद दे आणि तुझी आठवण मला सतत होऊ दे. मनाचा परिणाम नेहमी शरीरावर होतो, म्हणून नेहमी मनामध्ये चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीरही तुझंच आहे. या शरीराला कोणत्याही प्रकारचा घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे काही भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नष्ट होऊ दे.
हीच देवा तुझ्या चरणी प्रार्थना आहे. ही प्रार्थना रोज तुम्ही शांतपणे मामांसमोर बसून मन मोकळेपणाने त्यांना तुमच्या सर्व समस्या सांगा. मामा ऐकतात, मामा समजून घेतात आणि एका क्षणात तुमच्या सर्व समस्या, तुमचे सर्व संकट दूर करतात. भक्तांनो, हा एक अनुभव आहे आणि हा अनुभव तुम्हालाही लवकर येऊ देत, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. हा अनुभव प्राप्त करण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक न करता चॅनलला सबस्क्राईब करा. मामा प्रेमाने म्हणतात, अरे बाळा, तू का भटकत आहेस? सावर स्वतःला, मी तुझाच आहे, तुझ्या पाठीशी आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला. अरे बाळा, काळजी करू नकोस, कारण लेखणी माझ्याच हातात आहे. लिहिणाऱ्यानं तुझ्या नशिबात काहीही लिहू दे, पण तुझे नशीब मात्र तुझ्या सोबत आहे. मग तू कशाची चिंता करतोस? चिंता करून काहीच होणार नाही. फक्त तू आपल्या मामांवर विश्वास ठेव. हातातलं कोणी हिसकावून घेतलं तर नशिबातलं कोणीच हिसकावून घेत नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. जीवनात न कळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल की त्या क्षणाची तू आशा सोडली होतीस आणि तुझं ते स्वप्न खरं होईल. अभिमानाला कधी तुमच्या मनात घर देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरातून बाहेर काढू नका. त्याचे कारण असे आहे, अभिमान तुम्हाला कधी तुमची प्रगती होऊ देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधी अधोगतीकडे जाऊ देणार नाही. ज्यावेळी तुम्हाला समोरची व्यक्ती तुम्हाला नम्रपणे ओळख दाखवते, नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की तुम्ही जगातील सर्वात मोठी श्रीमंती कमवली आहे. मामा म्हणतात, ओळखतो आवाज, ओळखती खून, माझ्या भक्तासाठी मी फिरतो अजून. मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी, नुसता संत नाही. माझे नामस्मरण कर देहभान विसरून, मी हळूहळू येईन आणि तुझ्या कानात सांगून जाईन. भिवू नकोस, मी तुझ्या अंतर्मनात आहे. भक्तांनो, नामाने काय होणार आहे असे मनात सुद्धा आणू नका. नामात किती शक्ती आहे हे नाम घेऊनच पहा. ज्याला नामाचे प्रेम आहे त्याने भगवंतालाच आपले केले आहे, यात काही शंका नाही. तुमची कळकळीची हाक ऐकून मामा तुमच्यापाशी धावत येतील. तुम्ही सहमत असाल तर होय बाळूमामा, मी तुमच्या मताशी सहमत आहे असे टाईप करा. या जगात आपल्याजवळ स्वतःचे काहीच नाही. जे काही आपल्या जवळ आहे ते तात्पुरती ठेव आहे.
पुत्र ही सुनेची ठेव आहे तर कन्या ही जावयाची ठेव आहे आणि जीवन हे मृत्यूची ठेव आहे, शरीर हे स्मशानाशी ठेव आहे. प्रत्येकाला एक ना एक दिवस दिसेन की तुमचा मुलगा सुनेचा होईल, तुमचा जावई मुलीला घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर हे स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु म्हणजे तो काळ असतो, कारण काळ जो शिकवतो ते कुणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.